अभिनव बाल विकास मंदिर भगूर या शाळेत मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर उत्साहात संपन्न. मराठा विद्या प्रसारक समाजाचे डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालय, रुग्णालय व संशोधन केंद्र, नाशिक यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन मंगळवार सहा आठ दोन हजार चोवीस रोजी करण्यात आलं होतं. यावेळी मराठा विद्या प्रसारक समाजाचे नाशिक ग्रामीण विभागाचे संचालक सन्माननीय रमेश पांडुरंग पिंगळे आबासाहेब, शालेय समितीचे अध्यक्ष नितीन करंजकर, शालेय समितीचे सदस्य व ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष दादासाहेब देशमुख, मनोहर शेळके, शांताराम शेटे, दीपक बलकवडे, सचिन पाटील, आनंदा बोराडे, श्रीमती सुशीला फडोळ, श्रीमती प्रतिभा घुमरे, डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेजचे शिबिर प्रमुख रवी सोनवणे डॉक्टर व त्यांची टीम, पालक, शिक्षक व माता पालक संघाचे सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांनी प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन केलं. नाशिक ग्रामीण विभागाचे संचालक रमेश पांडुरंग पिंगळे यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. सर्व उपस्थित मान्यवरांचा सत्कार शाळेचे मुख्याध्यापक प्रमोद ठाकरे सर यांनी केला. आपल्या अध्यक्ष भाषणात रमेश पिंगळे साहेबांनी डॉक्टर वसंतरावजी पवार वैद्यकीय मेडिकल कॉलेज लोकहितार्थ असे विविध प्रकारचे शिबिर आयोजित करत असून मानवसेवेचे कार्य करत आहे. तसेच रुग्णांच्या सेवेसाठी मेडिकल कॉलेज सदैव तत्पर राहील असं आश्वासन दिलं. जवळपास एकशे पन्नास रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेत नेत्र तपासणी करून घेतली. श्रीमती सुषमा वाघ यांनी सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. माई खैरनार यांनी आभार मानले. सदर नेत्र तपासणी शिबिर यशस्वीतेसाठी वैद्यकीय कॉलेजचे डॉक्टर व त्यांचे सहकारी, शिबिर प्रमुख रवी सोनवणे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.